मी बहुजन समाज पार्टी मराठवाडा झोन प्रभारी विलास शिरखाने. आज आम्ही आहोत उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामधील सन्माननीय कलेक्टर साहेब यांच्या ऑफिससमोर डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून शासनाने स्वधार योजना चालू केलेली आहे. या स्वधार योजना खरी चालू केली, परंतु या स्वधार योजनेची जी अट आहे ती एस सी विद्यार्थ्यांसाठी, अनुसूचित जाती जमातील विद्यार्थ्यांसाठी ही योजना असून यातली जी अट आहे ती अट मात्र तीसच वर्षाची करण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थानं बघायचं झालं तर आजच्या शैक्षणिक जीवनामध्ये या तीस वर्षामध्ये काही होऊ शकत नाही. एका बाजूला शासनानं हा निर्णय स्वधार योजना चालू केली, पण दुसऱ्याच बाजूला याचा लाभ मिळू नये यासाठी या शासनाने हा प्रयत्न केलेला आहे. आमच्या बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून आमचं असं म्हणणं आहे की सदरची अट रद्द करून या एस सीमधील जो प्रवर्ग आहे या लोकांना कसल्या प्रकारची अट न लावता स्वधार योजनेचा लाभ मिळावा अशा आशयाचं आम्ही निवेदन सन्माननीय कलेक्टर साहेब यांच्या माध्यमातून या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब व या राज्याचे समाजकल्याण मंत्री साहेब यांना आम्ही दिलेलं आहे. जय भीम, जय भारत.
पार्टी या देशामधील S C, S T, O B C, धार्मिक अल्पसंख्याक आणि अप्पर कास्टमधील गरीब या सर्वांच्या हिताचे प्रश्न रस्त्यावर उतरून आणि संसदेमध्ये मांडून या सर्व समाजाला न्याय देण्याचं काम करत आहे. आज त्याचाच एक भाग म्हणून अनुसूचित जाती आणि बौद्ध घटकातील विद्यार्थ्यांचं शिक्षण, जसं की अकरावी, बारावी आणि बारावीनंतरचं जे शिक्षण आहे, त्या शिक्षणासाठी जो स्वाधार योजनेचा जो स्कीम लागू योजना केलेली आहे, त्या योजनेअंतर्गत जी वयाची अट लावलेली आहे, वयाची अट तीस वर्षे लावलेली आहे, तर ती तीस वर्ष वयाची अट ही नुकसानकारक आहे विद्यार्थ्याच्या हितासाठी किंवा विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी नुकसानकारक असल्याकारणामुळे आम्ही कलेक्टर जिल्हाधिकारी उस्मानाबाद यांच्या मा मार्फत मुख्यमंत्री साहेब आणि सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांना कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे. आणि आम्ही त्यांना अशी मा मागणी करतो, विनंती करतो की त्यांनी ही जाचक अट रद्द करून या विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा प्रश्न सोडवावा अशी त्यांना विनंती करण्यात येते. जय भीम, धन्यवाद.